हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 29 मार्च, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी येते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व वेगवेगळं असतं. पण शनी अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तसेच मराठी कॅलेंडरनुसार ही शनी अमावस्या वर्षातली शेवटची अमावस्या आहे, कारण गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि म्हणूनच या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. नवीन वर्षात आपली प्रगती व्हावी, घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट व्हावी यासाठी या अमावस्येच्या दिवशी काही खास प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण मिठाचा हा एक अतिशय प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे रातोरात तुमचं नशीब चमकेल, घरात इतका पैसा येईल की गरिबी ही तुमची कायमची संपून जाईल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्या ही तिथी पितरांना समर्पित असते. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. शनिवारी ही अमावस्या येत असल्यामुळे शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो, म्हणून याला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि यासाठी काही नियम आहेत. तर त्यामुळे शनीचे साडेसाती ही नष्ट होते. ज्योतिषशास्त्रानुसार या शनी अमावस्येच्या दिवशी मिठाशी संबंधित काही उपाय केल्यास लक्ष्मी मातेची कृपा त्यांच्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरण हे सुद्धा सकारात्मक राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी काही उपाय केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कारण अमावस्या हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर या अमावस्येच्या दिवशी मिठाचे काही उपाय केल्यामुळे ग्रहस्थिती सुधारते, आर्थिक स्थिती मजबूत होते. मीठ हे समुद्रातून मिळतं आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या आहे, तर त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी किंवा आपल्या घरामध्ये ती यावी यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे.
जर आपण या दिवशी मीठ टाकून स्नान केलं तर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा आपल्याला काही कोणी दोष लावलेले असतील तर यासारख्या अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ जे आहे तर ते आवर्जून टाकायचं आहे. अमावस्येच्या दिवशी घराची विशेष करून साफसफाई केली जाते, घरातले जाळे जळमाटं काढली जातात आणि म्हणूनच या दिवशी घराची साफसफाई करताना जे पाणी तुम्ही वापरणार आहात तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. यासाठी फार नाही तर केवळ फक्त चमचाभर तुम्हाला साधं मीठ किंवा खडे मीठ जे आहे जे आपण जेवणामध्ये वापरतो तर ते मीठ तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ पुसायचं आहे. घराची फरशी जी आहे तर ती पुसायची आहे, त्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होईल. यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता ही कायमची स्थिर राहील आणि तिचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या घराची सगळी स्वच्छता करून झाल्यानंतर तुम्हाला एक काचेचा ग्लास भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि या पाण्यात थोडंसं मीठ जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर हा काचेचा ग्लास तुमच्या घरामध्ये तुमच्या वास्तूमध्ये जी नैऋत्य दिशा आहे तर त्या दिशेला त्या कोपऱ्यामध्ये हा ग्लास भरून ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हा ग्लास तुम्हाला तिथेच त्या दिशेला ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर आपण केला तर घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरातील सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी सायंकाळी तुम्हाला थोडंसं मीठ जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि हे मीठ घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. घरात लहान मुलं सतत किरकिरेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलांना जर काही नजर दोष लागत असतील तर मुलांवरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला वरपासून खालीपर्यंत उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा ते खरकट पाणी असतं, खराब पाणी असतं, तर त्या पाण्यामध्ये सुद्धा हे जे मीठ आहे तर ते टाकायचं आहे. तर त्यानंतर हे पाणी तुम्ही सिंकमध्ये टाकू शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा फेकायला जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे पाणी फेकून देऊ शकता. तर हा उपाय सुद्धा अतिशय प्रभावी आहे. बऱ्याच जणांनी हा उपाय इतर दिवशी केलाही असेल, पण अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर त्या उपायाचा खूप जास्त फायदा आपल्याला होत असतो. तसेच या शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा ही अवश्य करावी. या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी हे अर्पण करावं. हे पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी या 2 वस्तू अर्पण करून 7 प्रदक्षिणा करतो तेव्हा आपली प्रार्थना ही त्रिदेवांपर्यंत पोहोचत असते, कारण पिंपळाच्या झाडावर त्रिदेवतांचा वास असतो असे श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. तसेच शनिवार आहे, शनिदेवाला समर्पित असणारा हा दिवस आहे, शनी अमावस्या आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचं तेल, काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनी प्रभावापासून बचाव होतो. बऱ्याच वेळा आपण असं सहजच म्हणत असतो की माझ्या मागे शनीची साडेसाती लागलेली आहे आणि सतत अडचणी येत आहेत, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. जर खरोखर तुमच्याही आयुष्यामध्ये काही समस्या असतील तर उद्या तुम्ही हा उपाय नक्की करा. फक्त भक्तिभावाने शनिदेवाला मोहरीचं तेल आणि काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करून मनोभावे प्रार्थना करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात जे काही संकट अडचणी असतील तर त्या दूर होतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.